जय हिंद मित्रांनो, आज मी तुम्हाला 1600 मीटर रनिंगबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्हाला समजणार की 1600 मीटर रनिंग मारायची कशी. तर मित्रांनो, इंडियन आर्मी भरतीसाठी भरपूर मुलं प्रॅक्टिस करत आहेत, महाराष्ट्र पोलीससाठी भरपूर मुलं प्रॅक्टिस करत आहेत, GDसाठी भरपूर मुलं 1600 मीटरची प्रॅक्टिस करत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं फक्त एवढंच आहे की 1600 मीटरची जे रनिंग आहे या रनिंगला एवढं मोठं जास्त काही टेन्शन घेण्यासारखं काही काम नाही आहे. पण भरपूर मुलं असं दिसून येत आहेत की 1600 मीटर म्हटलं म्हणजे खूप मोठं टेन्शन घेत आहेत. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला आज मी एक अशी गोष्ट सांगणार आहे की तुम्हाला नक्कीच आवडणार. तर मित्रांनो, 1600 मीटर जर रनिंग तुम्हाला करायची आहे तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. सुरुवातीपासून जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला समजणार की 1600 मीटर जर आपल्याला मारायचे आहे तर कोण्या पद्धतीनं मारायचे आहे. आता तुम्ही सुरुवातीला पाहिलं असेल की जेव्हा मी रनिंग सुरुवात केली तर मी शेवटपर्यंत तेच टेक्निक आणि तेच स्पीड ठेवणार आहे. त्यामध्ये कुठलाही स्पीड, कुठलीही स्पीडिंग म्हणजे घेतली नाही आहे. सारखे पावलं टाकत आहे. बघू शकाल तुम्ही, सुरुवातीपासून जे स्पीड आहे तेच फक्त शेवटपर्यंत मी ठेवणार आहे. तरीही मी 6 मिनिटापर्यंत 1600 मीटर रनिंग मारत आहे. जर तुम्ही पण असं जर करत असाल की 1600 मीटर जर तुम्हाला मारायची आहे तर तुम्हीही कुठल्याही प्रकारची टेक्निक न वापरता तुम्ही 1600 मीटर हे 6 मिनिटामध्ये मारू शकता. आणि जर आणखीन जर तुम्हाला कमी टायमिंगमध्ये जर कधी तुम्हाला 1600 मीटर मारायचे असेल तर तुम्ही लास्टचे जे काही 300 मीटर किंवा 400 मीटर जे राहते तेव्हा तुम्ही स्पीडमध्ये रनिंग करू शकता. आणि जर तुम्ही लास्टचे जर कधी 200, 300, 400 मीटरमध्ये जर कधी नाही स्पीडिंग केली तरी हे तुम्ही कंपल्सरी 6 मिनटामध्ये रनिंग हे <clears throat> करू शकता. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने रनिंग चालू आहे. हा जो राऊंड आहे हा राऊंड आहे 300 मीटरचा. एका साईडने 150 मीटर आणि दुसऱ्या साईडने 150 मीटर. तर मित्रांनो, 1600 मीटरपेक्षा जास्त रनिंग झालेली आहे, म्हणजे टोटल 7 राऊंड मारलेले आहेत. तर हे आपण 1600 मीटरच पकडू. 150 मीटर राऊंड जर कधी एका साईडनं आहे, इकडून 150 आणि तिकडून 150 असे हे टोटल 300 मीटर होणार. असे टोटल 300 मीटरचे 7 राऊंड मारले आहे. तर तुम्हीच बघा की 1600पेक्षा जास्त मीटर हे रनिंग झालेली आहे.
तर मित्रांनो, जर कधी आपली कुठली भरती चालू असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पाहून काहीतरी आपण यामधून शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण बघा, जे स्पीड आहे ना पळण्याची, हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत सारखी ठेवलेली आहे. यामध्ये कुठलीही स्पीड मी पकडलेली नाही आहे आणि शेवटलासुद्धा स्पीड पकडणार नाही आहे. तरीसुद्धा 1800 किंवा 1900 मीटरपेक्षा जास्त मीटर असूनसुद्धा 6 मिनिटमध्ये रनिंग मारलेली आहे. आणि वर्दी जर कधी तुम्हाला मिळवायची असेल तर तुम्हाला मेहनत करावीच लागणार आहे, कारण मेहनतीशिवाय पर्याय नाही. स्वतःला मजबूत बनवा, देशाची रक्षा करा आणि गावामध्ये आपलं नाव रोशन करा. मेहनतीशिवाय पर्याय नाही. रनिंगची स्पीड तुम्ही पाहू शकता, सुरुवातीपासून सारखी स्पीड ठेवलेली आहे. रनिंग स्पीडमध्ये मी सुद्धा करू शकतो, पण फक्तच हा व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्पीड हे सारखी ठेवलेली आहे. जे आपले पाऊलं जे आहेत ते सारखे ठेवलेले आहेत, याकरिता की फक्तच टायमिंगमध्ये आपण रनिंग करू शकतो की नाही करू शकत. सर्व व्हिडिओ झाल्यावर तुम्हाला मोबाईलमध्ये जो टायमिंग लावलेला आहे तो तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. मी पण एक सुरक्षा जवान आहे. कंपनीमध्ये सुरक्षा जवान या पदावर कार्यरत असून मला पण वर्दीची खूप आवड असल्यामुळे वर्दी मिळवायचे आहे म्हणून कंपनीला सुट्टी आहे म्हणून 1600 मीटर रनिंग प्रॅक्टिस करत आहे. कारण माहीत आहे मला की मेहनतीशिवाय पर्याय नाही. मेहनत जर आपण करू तरच आपल्याला कुठे ना कुठे हे फळ नक्कीच मिळणार. सफलता जे आपण म्हणतो ना, यश हे आपल्याला नक्कीच मिळणार. त्यासाठी मित्रांनो, माझी मेहनत हे चालू आहे. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काहीतरी शिकायला मिळेल अशी मी आशा बाळगतो. तर मित्रांनो, 1600 मीटरपेक्षा जास्त रनिंग पूर्ण झालेली आहे. तर आपण टायमिंग पाहूया किती मिनिटामध्ये झालं. 6 मिनिट 7 सेकंदमध्ये. जय हिंद.